नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
लंगोटे मळा श्री दत्त जयंती मोठ्या उत्साहात साजरी, हजारो भाविकांनी घेतला महाप्रसादाचा लाभ. इचलकरंजी येथील लंगोटे मळा श्री दत्त जयंती उत्सव कमिटीच्या वतीने सालाबादप्रमाणे श्री दत्त जयंतीनिमित्त मंगळवार दिनांक सव्वीस डिसेंबर रोजी श्री दत्त जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. दुपारी तीन वाजता लंगोटेमळा येथून दत्त जयंती पालखी मिरवणूक काढण्यात आली. यावेळी भागातील महिला आंबील कळशा घेऊन पालखी मिरवणुकीत सामील झाल्या होत्या. फटाक्यांची आतिषबाजी करत ही पालखी मिरवणूक संभाजी चौक मार्गे आवाडे अपार्टमेंट येथून पुन्हा लंगोटेमळा दत्त मंदिर येथे आली. त्यानंतर ह ब प भागवत महाराजांच्या कीर्तनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. त्यानंतर सर्व भाविकांच्या उपस्थित श्री दत्त जयंती जन्मोत्सव काळ मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात पार पडला. त्यानंतर सायंकाळी सात वाजता रिंग रोडवरील यशोदीप मंगल कार्यालयाजवळ महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सुमारे सात हजार भाविकांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. या महाप्रसादाच्या नियोजनासाठी श्री दत्त जयंती उत्सव कमिटीचे मार्गदर्शक व माजी ज्येष्ठ नगरसेवक सागर चाळके व माजी नगराध्यक्षा सौ मेघा चाळके यांच्या मार्गदर्शनाखाली लंगोटेमळा श्री दत्त जयंती उत्सव कमिटी व सागर चाळके युवा मंच तसेच भागातील स्वयंसेवकांनी केलेल्या नेटक्या नियोजनाबद्दल इचलकरंजी व परिसरातून आलेल्या हजारो भाविकांनी त्यांचे कौतुक केले. तर सायंकाळी सात वाजता चालू झालेला महाप्रसाद रात्री दहा वाजता संपला.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.